Hello friends, welcome to my YouTube channel. मित्रांनो, रोज इंग्लिश बोलताना अनेक छोटे छोटे वाक्य आपण पुन्हा पुन्हा वापरतो. अगदी सुरुवातीपासून म्हणजेच बेसिक लेवलपासून इंग्लिश बोलायला शिकण्यासाठी रोज बोलले जाणारे छोटे छोटे इंग्लिश वाक्य तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण छोटे छोटे इंग्लिश वाक्यांचा सराव करणार आहोत. मी इथे राहतो. I live here. त्याने मला सांगितले. He told me. मी त्याला सांगितले. I told him. त्याच्याकडे वेळ नाही आहे. He has no time. तो येथे आला आहे. He has come here. थोडा चहा घ्या. Have some tea. खिडकी उघडू नका. Don't open the window. असं नको करू. Don't do this. आत येऊ नकोस. Don't come in. उद्या ये. Come tomorrow. परत ये बरं का. Come back, okay. मी स्वप्न पाहतोय का? Am I dreaming? हे आमचं आहे. This is ours. ओरडणे बंद करा. Stop yelling. तिथे ठेव. Put it there. मला आता समजलं. Now I got it. चालत रहा. Keep walking. गाडी चालवत रहा. Keep driving. हे तुझ्यासाठी आहे. It's for you.
मी तुझ्यासारखा आहे. I am like you. माझं झालंय. I am finished. मी सुसंस्कृत आहे. I am cultured. कधीही हार मानू नका. Never give up. मी अभ्यास करायला पाहिजे. I must study. मी कधीच हरत नाही. I never lose. तो पुन्हा हरला. He lost again. मी शाकाहारी आहे. I am vegetarian. मी हे दुरुस्त करू शकतो. I can repair it. तिच्याकडे खूप पैसे आहेत. She has a lot of money. तो रागावला. He got angry. माझा हात पकड. Grab my hand. माझ्याबरोबर ये. Come with me. मला ते परत कर. Give it back to me. येऊन पहा. Come and see. तू प्रयत्न करून पाहू शकतोस. You can try. मला तुझी आठवण येते. I miss you. ते बंद करा. Turn it off. माझ्याकडे दुर्लक्ष करू नका. Don't ignore me. माझ्याबद्दल बोला. Talk about me. आम्ही ते करून पाहिलं. We tried that. 5 वाजेपर्यंत थांब. Wait till 5.
तुझं डोकं वापर. Use your brain. त्याने मला भीती दाखवली. He scared me. मला ते माहीत होतं. I knew that. मी तिला ओळखतो. I know her. तिने आमची मदत केली. She helped us. त्याने कबूल केले. He confessed. तुम्ही काय करत आहात? What are you doing? तुला ते कोणी सांगितले? Who told you that? तुम्ही कधी आलात? When did you come? तुम्ही काय विचार करत आहात? What are you thinking? काय झालं? What's the matter? तुम्ही काय शोधत आहात? What are you looking for? मी खिडकी उघडू का? Will I open the window? मी गाडी चालवू का? Will I drive? पण का? But why? काय करायचे आहे? What to do? तू हे स्वतः कर. Do it yourself. तुम्हाला कसे वाटते? What do you think? तुला काही पाहिजे आहे का? Do you want something? असे का? Why so? वेडा आहेस का? Are you crazy? तुला समजले आहे का? Have you got it? तू येथे कशामुळे आला आहेस? What brings you here? तुम्ही कोण आहात? Who are you?
तो कोण आहे? Who is he? तू खोटे बोलत आहेस का? Are you lying? तुम्ही मला ते का विचारत आहात? Why are you asking me that? तुझे वडील कुठे आहेत? Where is your father? तुम्हाला अजून पाहिजे का? Do you want more? मी काय खाऊ? What do I eat? तुम्ही मला मदत कराल का? Will you help me? याचा अर्थ काय होतो? What does it mean? तुम्हाला काय म्हणायचे आहे? What do you mean? तुला मी आवडतो का? Do you like me? तू असा का आहेस? Why are you so? मी एक गोष्ट बोलू शकतो का? Can I say one thing? वेडा झाला आहेस का? Have you gone mad? तिथे कोणी आहे का? Is someone there? तू प्रयत्न केला का? Did you try? तुला समजले का? Do you understand? तुम्हाला काय वाटते? What do you think? तू माझे ऐकत आहेस ना? Are you listening to me? तू माझ्यावर का ओरडत आहेस? Why are you shouting at me? तुम्ही त्याला तेथे जवळपास पाहिलंय का? Did you see him around? ही काय पद्धत आहे? What's the way? तू मला मदत करू शकतोस का? Can you help me?
तुम्ही मला मदत कराल का? Will you help me? तू मला मदत करू शकतोस का? Can you help me? तुम्ही काय म्हणालात? What did you say? तुला असे वाटते का? Do you think so? तू माझ्यावर विश्वास करतोस का? Do you trust me? तुला आठवते का? Do you remember? तुम्ही मला दोष देता का? Do you blame me? तू ऐकले का? Did you hear it? तुम्ही आम्हाला ओळखता का? Do you know us?